नमस्कार मित्रांनो, भाग 19वा. मागील घटना. राजन भाऊंच्या पत्नीला मूल व्हावं म्हणून राजन भाऊंच्या पत्नीबरोबर एकदा संभोग करण्याची संमती मनीषाने रोहनला दिली होती. पण राजन भाऊंच्या पत्नीला पाहताच ती आपली पूर्वीची दुश्मन आहे हे लक्षात येताच त्या संमतीला मनीषाने रोहनला नकार दिला होता. त्यामुळे रोहनचे लक्ष कशातच लागत नव्हते. त्याला राजनचा संसार डोळ्यासमोर दिसत होता. त्यानंतर उर्मिलाला समजवण्यासाठी रोहन राजनच्या घरी गेला होता. पण त्या दिवशी राजन घरी नसल्याने तो उर्मिलाजवळ गेला होता. त्याला बघून उर्मिला रडत बेडवर पडली होती. आता पुढील व्हिडिओ पाहण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा. रोहनने क्षणभर तिच्याकडे पाहिले आणि तो हळूहळू तिच्या जवळ गेला. तिच्या बाजूला बसला. रोहनला बघून उर्मिला लगेच उठून बसली. ती सुस्कारत होती. रोहनने स्वतः तिचे डोळे पुसले आणि तिला म्हणाला, मी तुझ्या हक्काचा माणूस नाही का? माझ्यावर तुझा हक्क नाही का? मी फक्त तुझ्याशी लग्न केलं नाही एवढाच फरक आहे, नाहीतर तू मला माझ्या मनीषासारखीच आहेस. हे ऐकून उर्मिलाला थोडासा धीर आला. तिने लगेच त्याला विचारलं, खरंच माझा अजूनही तुझ्यावर हक्क आहे का? त्याने होकारार्थी मान हलवून तिला रेस्पॉन्स दिला. मग ती म्हणाली, जर माझा तुझ्यावर हक्क आहे तर तुझाही माझ्यावर हक्क आहे. तुझ्या प्रत्येक सुखदुःखाची काळजी मला वाटत असेल तर तुलाही माझ्या प्रत्येक सुखदुःखाची काळजी वाटायला हवी. रोहन काहीही न बोलता फक्त तिच्याकडे पाहतच ऐकत राहिला होता. मग ती पुन्हा म्हणाली, जाऊ दे, नुसतं हक्क आहे असं बोललं म्हणजे झालं नाही, त्यासाठी तेवढं मोठं काळीजही लागतं. मी संकटात आहे याची काळजी माझा नवरा सोडून कोण करणार आहे? हे सगळं ऐकत रोहन फक्त तिच्या डोळ्यात पाहत होता. तिच्या डोळ्यात तिच्या इच्छा आकांक्षा लपल्या होत्या, ज्या ती तोंडाने बोलून दाखवू शकत नव्हती. तेवढ्यात रोहन तिला म्हणाला, मी करेन, मी काढेन तुला संकटातून बाहेर. हे ऐकून लगेच समाधानाने उर्मिला म्हणाली, मग वाट कोणाची बघतोयस? असं म्हणून तिने लाईट बंद केली. काही वेळानंतर उर्मिलाच्या बेडरूममधील लाईट ऑन झाली. प्रकाश पडला. बेडवर झोपलेले रोहन व उर्मिला समाधानी होते, कारण उर्मिलाचं काम झालं होतं. तिच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होतं. पण हे सगळं काही क्षणापुरतंच. नंतर जो त्यांच्या डोक्यात विचार आला त्याने त्यांचं मनच हेलावून टाकलं. स्वतःच्या पती पत्नीच्या सहमती व्यतिरिक्तचा हा संबंध त्यांच्या मनाला कोड्यात टाकून गेला होता. उर्मिलाला पती असूनही आणि रोहनला पत्नी असूनही हा संबंध करावा लागला. या विचाराने त्यांच्या डोक्यात थैमान सुरू झाले. रोहनचं मन चलबिचल झालं. पण आता पश्चाताप करून काहीच उपयोग नव्हता. वेळ निघून गेली होती. मनाच्या आवेगात घटना घडून गेली होती. आता रोहनला तिथे क्षणभरही थांबू वाटेना. त्याने एक नजर उर्मिलावर टाकली आणि तो नाराजीने तिथून निघून गेला.
उर्मिला मात्र बिस्तरवरच पडून रडत राहिली. नंतर पुन्हा कधीही रोहन त्या घरी परतलाच नाही. काही दिवसातच उर्मिला प्रेग्नेंट असल्याची गोड बातमी साऱ्या घरभर पसरली आणि घरात सुखाचा डोंगर उतरला. राजनने सर्वांना मिठाई वाटून सर्वांचे तोंड गोड केले. लाज, आबरू, शरम, अपमान माणसाला काय काय करायला लावते. उर्मिलाला होणारं मूल आपलं नाही ही गोष्ट राजन व उर्मिलाच्या मनाला सलत असली तरी त्यांना त्या गोष्टीचा त्याग करून सर्वांसमोर हसत खेळत चेहऱ्यावर दुःखाचे भाव लपवून हसऱ्या चेहऱ्याने वेळेला सामोरं जावं लागत होतं. राजनला काही गोष्टींची खंतही वाटत होती, पण पुढे आपल्या इस्टेटीला वारस मिळणार याची कल्पनाच त्याला किती सुखावत होती. आता उर्मिलाला सारेच लळा लावू लागले होते. तिची काळजी घेऊ लागले होते. तिला कोणत्याही अवजड कामापासून दूर ठेवू लागले होते. खूप वर्षानंतर घरात पाळणा हलणार याचा आनंद सगळ्या घरात पसरला होता. पण याच आनंदाच्या भारात उर्मिलाचं एक पाऊल चुकलंच. आता उर्मिलाने काय चूक केली आणि त्याचा परिणाम काय असणार आहे आणि तो कोणाला भोगावा लागणार आहे, बघूयात पुढील भागात.
मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.